कोण अजित पवार? अजित पवार आहेत कोण हे मी नाही म्हणत आहे. भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी आता असा सूर लावायला सुरुवात केली आहे. खालच्या लेवलच्या किंवा आपण काय म्हणू तिसऱ्या चौथ्या फळीतले कार्यकर्ते आता हे बोलायला लागलेत. तर अगदी वरच्या फळीच्या कार्यकर्त्यांनी किंवा सर्वोच्च नेतृत्वाकडून अजित पवारांना आता बाजूला सारण्याचे किंवा ते स्वतःहून कसे निघून जातील याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. आपण म्हणाल अजित पवार तर महायुतीमध्ये आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, गोष्ट खरी आहे, गोष्ट खरी आहे, परंतु राज्याचे मुख्यमंत्री किंवा भारतीय जनता पार्टीचं शीर्ष नेतृत्व या विचारामध्ये आता आलं का की आता अजित पवार स्वतःहून स्वतःहून महायुती सोडून गेले तरी चांगले आहे किंवा बरे आहे. आणि यातूनच कालचा जो प्रकार समोर आलेला आहे अजित पवारांच्या पुत्राचा, पार्थ पवारांचा, या प्रकरणाशी भारतीय जनता पार्टीच्या त्या हेतूचा काही संबंध आहे का, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, माझी आपल्याला विनंती आहे जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टीचा इतिहास आहे की भारतीय जनता पार्टी एखाद्याला जेव्हा सोबत घेते तेव्हा त्याला कायमस्वरूपी सोबत ठेवत नाही किंवा त्याला प्रामाणिकपणानं सोबत घेत नाही. मनात हेतू ठेवून, डोक्यात एक दुःख ठेवून त्याला सोबत घेतला. अजित पवारांचं असंच झालंय. devendrafadanviसांना अजित पवारांची महाराष्ट्रात काय गरज होती? eknathshinde त्यांची जी नैसर्गिक युती वगैरे होतीच ना ऑलरेडी, किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांचं सरकारही ऑलरेडी स्थापन होण्याची त्यांची पूर्णपणे ताकद आणि क्षमता होती. अजित पवार कशासाठी लागणार होते? वेगळ्या विचाराचे, शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार सांगणारे अजित पवार यांना सोबत घेण्याची devendrafadanviसांना किंवा भारतीय जनता पार्टीला खरंच गरज होती का? त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. तर मग अजित पवारांना का सोबत घेतलं? ज्या पंतप्रधानांनी अजित पवारांवर सत्तर हजार कोटी रुपयाचे आरोप केले किंवा devendrafadanviसांनी गाडीवर पुरावे असल्याचं वारंवार सांगितलं, अजित पवार भ्रष्टाचारी असल्याची चर्चा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी प्रत्येक सभेमध्ये वारंवार वारंवार केली आणि अशा नेत्याला तातडीने त्याने आपल्या सोबत घेतलं. अजित पवारांची गुणवत्ता पाहून सोबत घेतलं होतं का त्यांना अं, संख्या जमवायची होती म्हणून सोबत घेतलं होतं?
या दोन्ही प्रश्नाची उत्तरं नाही अशीच आहेत. अजित पवारांना सोबत घेण्याचं एकच कारण होतं, ते म्हणजे शरद पवारांचा पक्ष फोडणे. उद्धव ठाकरेंची ताकद जशी एकनाथ शिंदेना फोडून कमी केली, तसं शरद पवारांची ताकद कमी करण्यासाठी त्यांनी अजित पवारांना फोडून सोबत घेतलं, राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलं, अर्थसारखं एक अत्यंत महत्वाचं खातं सुद्धा त्यांना दिलं. आज ती गरज आता देवेंद्र फडणवीसांना उरली आहे का? भारतीय जनता पार्टीच्या राजकारणासाठी किंवा महायुतीच्या राजकारणासाठी अजित पवारांची गरज आहे का? अजित पवार महायुती सोडून गेले तर अजित महायुतीचं काही वाकडं होणार आहे का? त्यांचं काही नुकसान होणार आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं नाही, नाही, नाही अशीच आहेत मित्रांनो. आणि म्हणून आता हा प्रश्न विचारला जाऊ लागला की कोण अजित पवार? अजित पवार आमच्या पक्षात किंवा महायुतीमध्ये नसले तरी काही फरक पडतो का, असा प्रश्न सध्या कालपासनं विचारला जातोय. त्याचं कारण आहे parthpawar. पुण्यामधल्या कोरेगाव पार्क परिसरामध्ये चाळीस एकर जमीन, जी जमीन महार वतन म्हणून जे जमिनीची नोंद होती, अठराशे कोटी रुपयाची जमीन, अठराशे कोटी रुपयाची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयाला खरेदी केली. parthpawar ज्या कंपनीचे संचालक आहेत, डायरेक्टर आहेत, प्रमुख आहेत, कोण जे कोणी आहेत त्यांनी, आणि शासनाचा जो महसूल होता, स्टॅम्प ड्युटी होती, ही सुद्धा भरली नाही. माफ, शासनाला सुद्धा फसवलं, वीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी सुद्धा भरली नाही पार्थ पवारांनी. हे प्रकरण अचानकपणे बाहेर आणलं. मुरलीधर मोहोळांचं जैन मुनीच्या किंवा जैन समाजाच्या जागेच्या संदर्भातलं जे आंदोलन होतं, प्रकरण होतं, ते थांबलं. ते थांबल्याबरोबर अजित पवारांचं हे प्रकरण बाहेर आलं. आणि मग अजित पवारांना आता केविलवाणे खुलासे करण्याची वेळ आली की माझा याच्याशी संबंध नाही, हे पार्थला माहिती आहे, हा पार्थ स्वतः तो कर्तृत्व नाही, स्वतः त्याची कंपनी असेल, त्यांना काय केलंय मला माहित नाही, मला जेव्हा कळलं होतं तेव्हा मी सांगितलं की काही चुकीचं करू नका वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे अजित पवारांना केविलवाणी अवस्थेमध्ये आज वावरावं लागतंय. कोणी आणलं अजित पवारांच्यावर ही वेळ नेमकी? हे प्रकरण बाहेर आलं पाहिजे यासाठी कोणत्या यंत्रणेनं काम केलं? किंवा हे प्रकरण जेव्हा मुख्यमंत्र्याच्या कानावर गेलं आणि पत्रकार त्यांच्या समोर गेल्याबरोबर मुख्यमंत्र्याचा पहिला शब्द आला, प्रकरण गंभीर आहे, याची चौकशी केली जाईल, दोषीवर कडक कारवाई केली जाईल.
पार्थ पवाराच्या जागेवर एखादा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असता तर मुख्यमंत्र्याचं हे विधान त्यांच्या तोंडी आलं असतं का की गंभीर आहे, तातडीने तातडीने कारवाई केली जाईल असं आलं असतं? मला हे आता समजलंय, मी अधिकची माहिती घेतो असं त्यांनी प्राथमिक अवस्थेमध्ये म्हटलं असतं. आणि एक दोन दिवसामध्ये क्लीन चिट. आतापर्यंतची प्रकरणं अशीच घडली आहेत भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या संदर्भातली. पण अजित पवारांचं प्रकरण समोर येताच, पार्थ पवारांचं येताच चौकशीचे आदेश दिले गेले, तहसीलदाराला निलंबित केलं गेलं, चौकशी समितीची स्थापना केली गेली आणि दोषीवर कारवाई करण्याची तयारी सुरू झाली. parthpawar जर या प्रकरणात दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, सरकारचा महसूल नाही बुडाला पाहिजे. आणि जी अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीत घेतली त्याचीही चौकशी झाली पाहिजे, आणि शासनाचं पूर्णपणानं इथे नुकसान झालेलं आहे. परंतु हे प्रकरण बाहेर नेमकं काढलं कोणी? आणि अशा वेळेला की जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या, या टायमिंगला काय ही टायमिंग कशी साधली गेली आणि अजित पवारांना डॅमेज कसं निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या करता येईल, पूर्णपणे त्यांना स्वतःहून त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर मी आता महायुतीत राहणार नाही अशी त्यांनी स्वतःहून घोषणा करावी, अशी व्यवस्था नेमकी कोण करताय? या पाठीमागं कोणती यंत्रणा काम करते? इतकं सोपं नाहीये. पार्थ पवारांनी तीनशे कोटी रुपयाच्या जमीन खरेदी प्रकरणामध्ये शासनाचे एकवीस कोटी बुडवले असते आणि देवेंद्र फडणवीसांची किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्याची मेहरे नजर त्या प्रकरणावर असती तर तातडीने त्याची चौकशी सुरू झाली नसती किंवा हे प्रकरण बाहेर आलंच नसतं. अचानकपणे ते प्रकरण बाहेर येतं काय? चौकशी समिती स्थापना होते काय? सर्व वाहिन्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या या प्रकरणाची चर्चा करतात काय? सर्व चॅनल्सवर सातत्याने हा विषय चर्चेला येतो काय? वर्तमानपत्रामध्ये पहिल्या पानावर मोठ्या अक्षरामध्ये बातम्या छापून येतात काय? या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं एखादी यंत्रणा काम करते आणि ती यंत्रणा भारतीय जनता पार्टीची असण्याची दाट शक्यता आहे. नव्हे नव्हे भारतीय जनता पार्टीच आहे. पण भारतीय जनता पार्टीला आता अजित पवारांचा त्रास सध्या सहन होत नाही. अर्थसारख्या महत्वाच्या खात्यावर ते आता मांडी घालून बसलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या बड्या बड्या नेत्यांना त्यांच्या समोर जाऊन झुकावं लागतं, ही गोष्ट भारतीय जनता पार्टीतल्या आमदारांना मान्य नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला अजित पवारांकडनं त्रास होतोय, सातत्याने देवेंद्र फडणवीसांच्याकडे ते तशी तक्रार करत असतात की आवश्यक असलेला निधी आम्हाला मिळत नाही. शिवसेनेची तीच मागणी होती.
परंतु अजित पवारांच्या आमदारांना किंवा अजित पवारांच्या प्रकरणांना भरपूर निधी दिला जातो, अशा पद्धतीची चर्चा सुरू असते. त्यामुळं आता अजित पवारांचं जी गरज होती, शरद पवारांची ताकद कमी करण्यापुरती जी गरज होती, ही गरज आता संपलेली आहे मित्रांनो. त्यामुळे आता अजित पवार महायुती सोडून गेले तरी आपलं काही वाकडं होत नाही या मनस्थितीमध्ये devendrafadanvis आणि त्यांचे सगळे प्रमुख नेते आता आलेले आहेत. आणि मला असं स्वतःला वाटतं की अजित पवारांना बाजूला करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. येत्या दोन चार महिन्यामध्ये हे प्रकरण अत्यंत टोकाला जाईल आणि एक दिवस अजित पवार माझं वैचारिक जुळत नाही, devendrafadanvis माझे अत्यंत चांगले मित्र असले तरी माझी जी वैचारिक भूमिका आहे ही वैचारिक भूमिका आणि महायुतीची वैचारिक भूमिका यांचं सूत जुळत नसल्यामुळे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी मी आता महायुतीमधून बाहेर पडतो आहे असं सुद्धा आपल्याला ऐकावं लागेल. तशी वेळ आपल्यावर येईल सुद्धा भविष्यामध्ये, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पार्थ पवारांचं काय होतंय हे आपण आता पाहूया. जी समिती स्थापन करण्यात आली आहे, चौकशी समिती, त्यातून काय निष्पन्न होतंय तेही आपल्याला भविष्यामध्ये पाहता येईल. परंतु केवळ parthpawar एवढंच हे प्रकरण नाही, तर ajitpawar हे हे यातलं मुख्य प्रकरण आहे. अजित पवारांना दूर करण्यासाठीच्या प्रक्रियेला या माध्यमातून सुरुवात झाली हे मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.